नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो स्वाभिमानी केसरी या स्पर्धेला. सुंदर असं मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे उर्मिला मॅडम यांचा अर्जुन आणि सोबत पाहिला चिमण्या. मॅडम आहेत आपल्यासमोर. मॅडम नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, बैलगाडी क्षेत्रामध्ये आला आहात आणि जेव्हापासून पुसेगावातनं सुरुवात झाली आणि गुलाल म्हणजे सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद जेव्हापासून अर्जुनला लाभलाय तेव्हा नंतर गुलाल असं कधीच वाटलं नाही की कमी आलंय स्पीड त्याचं.
नाही, पण आता महिनाभर गुलाल नव्हताच, हे खरं आहे.
बर
पुरंदरच्या छावानंतर नव्हताच गुलाल, आज दुसरा दोन नंबरचा गुलाल मिळाला आहे.
बर
पण अर्जुनच्या पळाविषयी काय म्हणजे शंका नाही. अर्जुनचा पळ चांगला आहे, एकत्र आहे. आमच्याच पायऱ्यात चूक झाल्यामुळं महिनाभर अर्जुन गुलालात नव्हता.
असं काय झालं की शिकायला काय मिळतं मॅडम, कारण अनुभव पण महत्त्वाचे असतात बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि एक अनुभवी टीम आहे सर्व नियोजन करणारी, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हे सर्व टीम चांगले व्यवस्थित नियोजन करतात. थोडंफार चुका होणार, त्या चुकातनं शिकायचं आहे.
बर, अर्जुन संदर्भात काय सांगाल, कारण एकदम शांत नंदी आहे आणि ज्यावेळेस अर्जुन गुलाल घेतो त्यावेळेस संपूर्ण टीममध्ये एक चैतन्यमय वातावरण असतं आणि तुमच्या चेहऱ्यावरचं म्हणजे एक आनंद वेगळाच असतो.
एक ऊर्जा मिळते ना पुढील वाटचालीसाठी.
हा. बर,
अर्जुननं गुलाल घेतला, अर्जुन नेहमी गुलालात राहिला तर आनंद आहे आम्हाला, टीमला, सगळ्यांनाच.
बर. सरांचा काय कॉल वगैरे झाला का नाही अर्जुननं गुलाल घेत सेमीलाच?
सेमीलाच मुलीचा पहिलाच कॉल आला, मम्मी कॉंग्रॅच्युलेशन म्हणून. इथं काही स- लवकर समजलं नाही, बफरिंग होत होतं, नेटवर्क जाम असल्यामुळं.
बर बर.
पण मला तिकडून फोन आला तेव्हा कळालं हो सेमी पास झालेलो आहे आपण म्हणून.
चिमण्या संदर्भात काय सांगाल? चिमण्या एक चांगला पळतोय नंदी आत्ता सध्या आणि जवळपास नाही म्हटलं तर मागच्या दहा मैदानामध्ये तो सलग गुलाल घेतले त्यानं, त्याबद्दल काय सांग?
नाही, चिमण्या आता त्याचं सितारे सातव्या आसमानवर आहेत.
हा,
चिमण्या सध्या लय फॉर्ममध्ये आणि चांगलाच आहे, त्याचा पळ चांगला आहे म्हणून तो म्हणजे सगळ्यात फॉर्ममध्ये आहे ना.
बरं बर. मॅडम, जेव्हापासून करार झालाय अर्जुनचा, एक घरामध्ये पण एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण करतोय का नंदी? एक नंदी म्हणजे सर्व काही आशीर्वाद पण म्हणतो.
घरामध्ये म्हणण्यापेक्षा ह्या क्षेत्रामध्ये तरी करतोय की ह्या क्षेत्रामध्ये छान नाव करतोय, चांगला पळतोय, घरच्यांना पण नंदी आवडतोय.
हम्म बर. बर.
शेटजींचं आमच्या सगळं लक्ष आहे, त्यामुळं माणिक शेटचं.
बर. मॅडम, संपूर्ण टीम झाली पण तुमचे जे मैत्रिणी आहेत त्यांचा काय रिस्पॉन्स असतो तो सांगा जरा प्रेक्षकांना, कारण एक वेगळीच चर्चा म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये महिला फारच कमी असतात, चर्चा काय असते मॅडम?
नाही अजून कसं हे तुला आवडच कशी निर्माण झाली याची, हे लय वेगळं आहे, त्यामुळं आहे त्यांना कौतुक वाटतंय.
हां हां, म्हणजे एक वेगळी वेगळ्या एक आनंदाचं एक चांगलं संभाषण होत असणार की बाबा तुमचा नंदी चांगला पळतोय आणि एक दुसऱ्या पण महिलांना असं वाटत असेल की आम्ही पण या क्षेत्रात तुमच्यामुळे यावं.
असेल वाटत कदाचित कोण आल्या तर समजल की हो ह्या ताईंना बघून मी आली म्हणून सांगणारे असतील, त्यावेळेला समजू आपण.
हा, बरं बरं. विजू अण्णा आहेत, परत सुट्टी मेकर चांगले लाभलेत तुम्हाला, त्यांच्याबद्दल काय सांगाल? कारण एक प्रकार हा हा एक प्रकारे जबरदस्त सुट्टी करतोय आणि सध्या सोशल मीडियावर पण ट्रेंडिंगला येतो, त्याच्याबद्दल काय सांगाल?
सागर सुट्टीचा चपळ चिता, चांगला सुट्टी मेकर आहे. हो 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 नाही, चांगला मुलगा आहे.
कारण
त्यानं ह्या क्षेत्रात स्वतःला झोकून दिलंय.
हा
प्रामाणिक प्रयत्न करतोय सुट्टी करायची, चांगला आहे.
बरोबर.
बस चांगलं नाव कमवावं, खूप यश मिळवावं.
आता अर्जुनचं नियोजन, व्हाईस कॅप्टन पण आहे.
आता व्हाईस कॅप्टन आली त्या. आज अं, निखिलनं सुट्टी केली तिने फेर अर्जुनची, हां, आणि सागरनं केली अं, चिमण्याची.
बर बरोबर.
हं.
तरी एक प्रकारे अर्जुनचं भवितव्य कसं पाहताय आता? नियोजन कशा रीतीने करताय, किती दिवसानंतर बाहेर काढताय वगैरे असं?
आता अर्जुनचं नियोजन विलास भाऊ आम्ही सगळे मिळून करू, त्यांची चांगली साथ आहे, विलास भाऊंचं लक्ष आहे.
बर
बघूया आता पुढं कसं कसं होतंय.
बर म्हणजे संपूर्ण टीमचं एकमत घेऊनच निर्णय घेता तुम्ही आता सध्या.
हो, टीमच्या सगळ्यांच्या विचारानं.
बर, आता राजा आपला आहे, तुमच्या आवडीचा बैल, काय नेमकं काय काय चालू आहे, चर्चा काय सुरू आहे?
घरनी. हो, अच्छा, ह्यांचा जाकीरबाईंचा राजा चांगला नंदी आहे, माझा आवडता नंदी आहे.
हा, जाकीरभाई यांचा राजा. हा, काय म्हणजे काय असं कानावरती आहे की काय
होईल होईल काय त्याचं.
काय नाही, अफवावर विश्वास ठेवू नका.
घेणार आहात वगैरे? हा
ज्या वेळेला जो नंदी माझ्या दावणीला येईल सगळ्याला कळेल, पण कुणी अफवावर विश्वास ठेवू नका.
हा पण मॅडम तुमच्या मनामध्ये सुरू आहे का की बाबा एक तर नंदी
कोणाला वाटणार नाही.
नाही अहो का, हा चांगलं उत्तर दिलं,
हा
हा, कोणाला वाटणार नाही ते बैल आपल्याला नाही भेटावा.
कुणाला वाटणार नाही, पण आवडता नंदी आहे तो माझा.
हा
प्रत्येक जणांची अशी असतेच की एक नंबरातला बैल भेटावा.
बरोबर.
कोणाला वाटत नाही बैल एक नंबरातला नको आहे.
पण लवकरच काय ना काहीतरी मोठं दिसल.
मोठे थोड्या दिवसात अं, आहे डोक्यात.
नाही, आपली टीम आहे.
म्हणजे एवढे सागर बोलतोय म्हटल्यावर मॅडमच्या आणि सागरनी म्हणजे चर्चा झालीच असणार या संदर्भात म्हणावं लागेल.
घरात आहे मॅडम, माझ्या आईसारखा जीव माझ्या असतो मॅडम. थोड्या दिवसात आहे.
हे आता मुलं माझ्या मुलासारखीच आहेत.
तरी पण मॅडम एक सुरुवात झालेली तुमच्या या क्षेत्रामध्ये, तुमच्या दावणीची पण चांगली पळतायत बैल. आत्ता दावणीला किती बैल?
नाही, आमचे आहेत, आमच्या गट काढतात.
आमची तेव्हा वासरू होती सुरुवातीला, त्या मॅडम मला सगळ्यात पहिला कॉल केलेला.
हा हा
तेव्हापासून म्हणजे
आहे, संपर्कात आहे सगळे.
जेव्हा ह्यो मोठा बैल आला दावणीला तेव्हा मॅडम मध्ये पण.
मोठा बैल नसतो मी जास्त सोडायला, पण वासरू सोडा
बर,
घरचे आहेत.
शंभर टक्के असतो.
शंभर टक्के असतं. मॅडम धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच अर्जुन भवितव्यामध्ये जे मैदान होतील त्या मैदानामध्ये चांगला पळ दाखवून तुमचं नाव असंच संपूर्ण महाराष्ट्रभर करत राहील हीच आशा करू.
धन्यवाद.
धन्यवाद.